मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर डीआरआयनं मोठी कारवाई केलेली आहे. आफ्रिकन महिलेकडून तेरा कोटींचं ड्रग्ज जप्त केलेलं आहे. या महिलेच्या पर्समध्ये हे तेरा कोटींचं ड्रग्ज आढळून आले अशी माहिती कळतेय. मुंबईमध्ये पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात हे ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. मुंबई विमानतळावर डीआरआयनं ही मोठी कारवाई केलेली आहे. तेरा कोटी इतकी किंमत आहे या हस्तगत केलेल्या ड्रग्जची आणि आफ्रिकन महिलेकडून हे ड्रग्ज जप्त करण्यात आलेलं आहे अशी माहिती कळतीये. रिद्धेश हातीम यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स घेऊयात. रिद्धेश, ही महिला नेमकी कोण होती आणि कुठं नेमकं हे ड्रग्ज नेलं जात होतं, काही अपडेट्स मिळालेत का?
नक्कीच आपण पाहिलं तर डी आर आयला सूत्रांकडून माहिती मिळाली होती की एक परदेशी महिला मुंबईत खूप ड्रग्सचा खूप मोठा साठा ही घेऊन येणार आणि त्या अनुषंगाने त्यांनी सापळा रचून जेव्हा ती ती जी परदेशी महिला जेव्हा मुंबईमध्ये दाखल झाली तेव्हा तिला सर्वात प्रथम तिला ताब्यात घेण्यात आले आणि तिचे सर्व तपास आणि चौकशी दरम्यान तिच्या पर्समध्ये हा ड्रग्सचा साठा सापडण्यात आला. जवळपास तेरा कोटींचा हा ड्रग्सचा साठा आहे. ते तेरा ग्राम कोके ते तेराशे ग्राम कोकेनचा ड्रग्स हा आता डी आर आयकडून जप्त करण्यात आला. आपण एकंदरीत पाहिलं तर आता नवीन वर्षाच्या अनुषंगाने हे सर्व जी कारवाई आहे ती करण्यात आली आहे.
जी
नवीन वर्षाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात हा जे ड्रग्स आहेत, कोकेन असेल व इतर अंमली पदार्थ असेल त्याचं सेवन केलं जातं आणि या सर्व गोष्टीला रोख आणण्याकरता आता मुंबई पोलीस असेल व भारताचे जे इतर संचालक असेल, गुप्तचर संचालक असेल ते आता ॲक्टिव्ह मोडवरती आले आहेत आणि त्या अनुषंगाने ही कारवाई केली आहे.
निश्चित.
खूप मोठा साठा पकडण्यात आला आहे आणि हा नेमका साठा कोणाला विक्री करणार होती याचा तपास आता पोलिसांकडून सुरू आहे.
ठीक रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.
श्रीदेवी.